नमस्कार शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस सोयाबीन पीक हे फुलातून शेंगामध्ये रूपांतर होत असतं त्यावेळेस आपल्याला फवारणी देणं गरजेचं आहे जेणेकरून फुलांची गळ होणार नाही त्याचबरोबर जी फुलं आहेत त्या फुलांची शेंगामध्ये सेटिंग होणं गरजेचं आहे त्याचबरोबर ज्या शेंगा लागलेल्या आहेत ज्या कोळ्या शेंगा आहेत त्या कोळ्या शेंगांमध्ये जे दाणे आहेत ते टपुरे व्हावेत त्याचबरोबर सोयाबीनची शेंग पोखरणारी जी अळी असते त्या अळीचं नियंत्रण करणं गरजेचं आहे त्याचबरोबर चक्रीभुंग्याचं नियंत्रण करणं गरजेचं आहे जर आपल्याला येलोवेन मोजॅक हा जर रोग आपल्याला दिसत असेल तर या ठिकाणी कोणतं कीटकनाशक घेतलं पाहिजे जेणेकरून रस शोषण करणाऱ्या किडींचं नियंत्रण होईल आणि तो रोग पसरणार नाही त्याचबरोबर या ठिकाणी आपण कोणतं बुरशीनाशक घेतलं पाहिजे त्याचबरोबर या ठिकाणी आपण कोणतं टॉनिक घेतलं पाहिजे जेणेकरून सोयाबीन पिकाचा शे शेंगामधील जो दाना आहे तो टपोरा वजनदार होईल शेतकरी मित्रांनो ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या कृषी समाधान टेक्नॉलॉजी या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो शेतकरी मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो सोयाबीन पिकाच्या फुलातून शेंगा ज्यावेळेस सुरू होतात लहान लहान कोळ्या शेंगा असतात त्यावेळेस आपल्याला कोणती फवारणी दिली पाहिजे तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपण एन पी के वॉटर सोल्युबर फर्टिलायझर झिरो झिरो पन्नास म्हणजेच पोटॅशियम सल्फेट हे विद्रावे खत आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे कारण शेतकरी मित्रांनो एन पी के झिरो झिरो पन्नास जर आपण सोयाबीन पिकावर या अवस्थेमध्ये जर फवारलं जर सोयाबीन पिकावर फुलांची संख्या असेल तर फुलांची गळ होणार नाही त्याचबरोबर प्रत्येक फुलाचं शेंगेमध्ये रूपांतर होईल त्यामुळं शेंगांची संख्या वाढणार आहे दाणे हे भरगच्च भरणार आहेत त्याचबरोबर त्याला वजन येणार आहे दर्जेदार आपल्याला क्वालिटी मिळणार आहे त्याचबरोबर प्रथिन निर्मिती सुधारते सोयाबीन हे प्रथिनयुक्त पीक असल्यामुळं पोटॅशियम आणि सल्फर मिळाल्यानंतर प्रथिनांची गुणवत्ता सुधारते शेतकरी मित्रांनो सल्फेट ऑफ पोटॅशमध्ये अठरा टक्के हे सल्फरसुद्धा असतं आणि पन्नास टक्के हे पोटॅश असतं सल्फेट ऑफ पोटॅशच्या वापरामुळं पिकांची सहनशक्ती वाढते दुष्काळ असेल उष्णता किंवा रोग प्रतिकार शक्ती याच्यामुळे सुधारत असते त्याचबरोबर सोयाबीनमध्ये सल्फरची गरज जास्त असते सल्फर, सल्फर मुळे प्रथिन आणि तेलाचं प्रमाण वाढतं त्यामुळं सोयाबीनच्या दाण्यांचा आकार आणि वजन वाढण्यासाठी मदत होते सोयाबीनची तिसरी फवारणी ज्यावेळेस आपण करत असतो त्यावेळेस सल्फेट ऑफ पोटॅश म्हणजे झिरो झिरो पन्नास हे एन पी के विद्रावे खत आपल्याला शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस कवळ्या शेंगा असतात त्यावेळेस आपल्याला कीटकनाशक देणं गरजेचं आहे जेणेकरून अळी ही आपल्या सोयाबीन पिकातील शेंगेमधील दाना खाऊन टाकणार नाही त्याचबरोबर शेंगा पोखरणार नाही पानं खाणार नाही अशा वेळेस आपण साधं सिंपल जर आपल्याला कीटकनाशक घ्यायचं असेल तर प्रोफेक्ट सुपर तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता किंवा कोराजन पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता किंवा प्रोक्लेम आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता किंवा ॲम्प्लिगो सात ते आठ मिली लिटर पाण्यामध्ये घेऊ शकता किंवा अळी आणि पांढरी मासे असेल रसशोषक किडी असतील तर यांच्या नियंत्रणासाठी अलिका हे कीटकनाशक आठ मिली mm लिटर पाण्यासाठी घेऊ शकता किंवा शेतकरी कंपनीचं सिमॉडीस हे कीटकनाशक आपण या ठिकाणी वीस मिली लिटर पाण्यासाठी घेऊ शकता रस शोषक किडी पांढरी मासे असेल मावा तुडतुडे यासारख्या किडींचं नियंत्रण त्याचबरोबर अळीवर्गीय किडीचं नियंत्रण या कीटकनाशकाच्या माध्यमातून होत असतं शेतकरी मित्रांनो या कीटकनाशकांपैकी मा कोणतंही एक कीटकनाशक जे आपण अगोदर वापरलेलं नाही किंवा तुम्हाला जे योग्य वाटेल ते यापैकी आपण घेऊ शकता त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपण एखादं बायोस्टिमोरंट घेणं गरजेचं आहे या ठिकाणी आपण इफ्को कंपनीचा सागरिका चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता किंवा बायोविटा एक्स हे टॉनिक चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता त्याचबरोबर यामध्ये आपण बुरशीनाशक मिक्स करू शकता साफ बावीस टीम किंवा एमपंचाळीस तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी त्याचबरोबर आपल्याला सोय सिलिकॉन बेस स्टिकर घेणं गरजेचं आहे पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी सिलिकॉन बेस्ड स्टिकरच्या माध्यमातून स्टिकरचं काम होणार आहे पेनिट्रेशनचं काम होणार आहे त्याचबरोबर स्प्रेडरचं काम या ठिकाणी होणार आहे शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा जेणेकरून यापुढीलच्या सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत ले आप सर्वात अगोदर पोहोचतील